भिवंडीतील स्वर्गीय टावरे स्टेडियमची दुरावस्था, महापालिकेचं दुर्लक्ष, क्रिकेटप्रेमींमध्ये नाराजी. शहरात क्रीडापटूंसह क्रिकेट रसिक व खेळाडूंची हौस पूर्ण करण्यासाठी शहरातील एकमेव क्रिकेट स्टेडियम असलेल्या स्वर्गीय परशुराम धोंडू टावरे स्टेडियमची सध्या प्रचंड दुरावस्था झाली आहे. महापालिका प्रशासनाच्या दुर्लक्षित कारभारामुळे हे टावरे स्टेडियमला अवकळा आली आहे. मनपा प्रशासनाच्या या दुर्लक्षित कारभारामुळे क्रिकेटप्रेमींसह खेळाडूंमध्ये मनपा प्रशासनावर तीव्र संताप व्यक्त होत असून स्टेडियमच्या या दुरावस्थेकडे मनपा प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मागणी युनिक स्पोर्ट्स क्लबचे अबुजर खान यांनी बुधवारी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत केली आहे. यावेळी भिवंडी तालुका क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष हुसेन सरगुरू यासोबतच स्थानिक real sports club, Momin sports club, Anjuman sports club, V challengers club, star war club, unique sports क्लबचे पदाधिकारी, खेळाडू उपस्थित होते. भिवंडी शहराच्या मध्यभागी धोबी तलाव अस्तित्वात होता. त्या तलावात भराव टाकून तत्कालीन नगरपालिकेने 1995मध्ये या ठिकाणी भव्य प्रेक्षक गॅलरीसह क्रीडांगण बनवलं. परंतु या क्रीडांगणाच्या निगा व दुरुस्तीकडे महापालिका प्रशासनाने अक्षम्य दुर्लक्ष केल्यामुळे या क्रीडांगणाची अक्षरशः दुरावस्था झाली आहे. कधीकाळी या क्रीडांगणावर season ball cricket tournaments Bhiwandi taluka cricket असोसिएशनचे हुसेन सरगुरू यांच्या नेतृत्वाखाली होत असत. परंतु 2018पासून या क्रीडांगणावर टेनिस बॉल क्रिकेट असेल तसेच वेळी जत्रा आयोजित करण्यासाठी महापालिकेने भाड्याने देण्यास सुरुवात केली आणि तेव्हापासून या क्रीडांगणाकडे पालिकेचं दुर्लक्ष झालं आणि त्यामुळे सध्या या क्रीडांगणावर आओ जाओ घर तुम्हारा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. 2000 रुपये नाममात्र भाड्यावर घेत फूड फेस्टिवल, आनंद मेळा असे कार्यक्रम आयोजित करून बक्कळ पैसे आयोजक कमवतात. पण कार्यक्रम करून गेल्यानंतर तेथील कचरासुद्धा उचलण्याचं सौजन्य कार्यक्रम आयोजन करणारे करत नाहीत, हे दुर्दैव आहे अशी प्रतिक्रिया ॲडव्होकेट रशीद रफिक यांनी दिली आहे. भिवंडी महापालिकेने या स्टेडियमवर दुर्लक्ष करत स्टेडियम मीना बाजार व फूड फेस्टिवलसाठी भाड्याने देण्यास सुरुवात केली आहे. मीना बाजार व फूड फेस्टिवलमुळे स्टेडियमवर खोदकाम व कचरा साचल्यानं स्टेडियमला डम्पिंग ग्राउंडचं स्वरूप आलंय. स्टेडियममधील पत्रे तुटले असून स्टेडियममधील माती खोदल्याने ठिकठिकाणी खड्डे पडले असून सध्या हे स्टेडियम गर्दुल्ल्यांचा अड्डा बनला असल्यानं स्टेडियममध्ये अनेक ठिकाणी दारूच्या रिकाम्या बाटल्या, सिगारेट व गुटख्याच्या पाकिटांचा खच पडलाय. त्यातच नुकताच या स्टेडियममध्ये भरलेल्या फूड फेस्टिवलमुळे ग्राउंडमध्ये चक्क चुली पेटवण्यात आल्या होत्या, जिची राख आजही स्टेडियमवर तशीच असल्यानं क्रिकेट क्लब प्रतिनिधींनी मनपाच्या दुर्लक्षित कारभाराचा जाहीर निषेध केलाय. याबाबत पालिका आयुक्त अजय वैद्य यांना विचारलं असता तत्कालीन महासभेने क्रीडांगण फी आकारून भाड्यावर देण्यासाठी ठराव केलाय. त्याचे अधिकार आयुक्तांकडे आहेत. पालिकेला त्यातून उत्पन्न मिळत असल्यानं क्रीडांगण भाड्यावर दिलं जात आहे. लवकरच क्रीडांगणाच्या दुरुस्तीसाठी खर्चाचा प्रस्ताव बनवून क्रीडांगण दुरुस्त केलं जाईल अशी प्रतिक्रिया दिली आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.